टाटा सन्सनं एनचंद्रशेखरन यांच्यासाठी असा निर्णय घेतलाय जो समूहाच्या इतिहासात यापूर्वी कधीही घेण्यात आला नव्हता. वयोमर्यादा धोरण मोडून त्यांचा अध्यक्ष म्हणून तिसरा कार्यकाळ वाढवण्यात आलाय. हा निर्णय अशा वेळी घेण्यात आलाय जेव्हा समूहात महत्त्वपूर्ण बदल होत आहेत आणि अनेक मोठे प्रकल्प महत्त्वाच्या टप्प्यावर आहेत. टाटा समूहात अशी परंपरा आहे की कोणताही उच्चपदस्थ अधिकारी वयाच्या 65व्या वर्षी पोहोचल्यानंतर त्यांच्या कार्यकारी पदावरून पायउतार होतो. मात्र चंद्रशेखरन यांच्या बाबतीत हा नियम मोडण्यात आलाय. कारण स्पष्ट आहे. कंपनी त्यांच्या नेतृत्वाखाली सुरू केलेले मोठे प्रकल्प स्थिरतेने पुढे जावीत अशी कंपनीची इच्छा आहे. यापैकी काही प्रकल्प देशासाठी धोरणात्मकदृष्ट्या महत्त्वाचे आहेत, जसे की Semiconductor उत्पादन, इलेक्ट्रिक वाहन बॅटरी प्रकल्प आणि AirIndia चे पुनरुज्जीवन. निवृत्तीच्या वयानंतरही समूहातील अध्यक्ष कार्यकारी भूमिकेत राहण्याची ही पहिलीच वेळ आहे. हा निर्णय अशा वेळी आलाय जेव्हा टाटा सन्सनं खाजगी राहावं की सार्वजनिक यादी अर्थात IPO विचारात घ्यावी याबद्दल ट्रस्टमध्ये वादविवाद सुरू आहेत. समूहासाठी हा अत्यंत संवेदनशील काळ आहे. स्थिर आणि विश्वासार्ह नेतृत्वाची गरज लक्षात घेता चंद्रशेखरन यांना कायम ठेवणं आवश्यक मानलं गेलं. तर टाटा सन्सच्या या निर्णयावर तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच महत्त्वाच्या अपडेट्ससाठी पाहत रहा, सबस्क्राईब करा tyachkaymaharashtra.